नमस्कार, तुमचं सगळ्यांचं the Marathi home या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. मागे एका व्हिडिओमध्ये मी फ्रीज कसा स्वच्छ करावा, तुम्ही आता इथे क्लिप बघताच आहेत, त्याच व्हिडिओची क्लिप आहे. त्याच्याविषयीच्या काही टिप्स मी तुमच्यासोबत शेअर केल्या होत्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फ्रीज कसा ऑर्गनाईज करावा, फ्रीजसाठी कुठल्या प्रकारचे कंटेनर्स तुम्ही निवडू शकतात, अगदी महागातले किंवा काचेचेच कंटेनर हवेत अशातला भाग नाही आहे. तुमच्याकडे जे कंटेनर्स अवेलेबल आहे ते वापरून तुम्ही फ्रीज कसं ऑर्गनाईज करू शकतात हे दाखवणार आहे. तर जास्त वेळ न घालवता आपण सुरू करूयात आजचा व्हिडिओ. तर आता दिवाळीत मी माझ्या आईकडे गेले होते, तर त्यांनी असा डबल डोअरचा फ्रीज घेतला आहे. हायर कंपनीचा आहे आणि ब्लॅक कलरमध्ये आहे. फ्रीज हा कन्व्हर्टेबल फ्रीज आहे. वरती तुम्ही इथे बघू शकतात की सगळे जे डिटेल्स आहे फ्रीजचे ते दिले आहे. फ्रीजर जो आहे ते फ्रीजमध्ये कन्वर्ट तुम्ही करू शकतात. मॅट फिनिश आहे, हँडललेस तुम्ही इथे बघू शकतात फ्रीज आहे आणि साईडने असं टेक्स्चर वॉल दिलेली आहे. फ्रीज अतिशय सुंदर दिसतो. ब्लॅक कलर असल्याने कुठल्याही कलरच्या कॉम्बिनेशनमध्ये किचनमध्ये तुम्हाला हा कॉम्प्लिमेंट करत असतो. वरचा जो सेक्शन आहे हा फ्रीजचा सेक्शन आहे. इथे आईने जो फ्रीजर आहे तो फ्रीजमध्ये कन्वर्ट केला आहे, कारण की फ्रीजरची आता सध्या त्यांना इतकी गरज नाही आहे. तर या ठिकाणी तिने जसं श्रीखंड असेल किंवा ह्या प्लास्टिकच्या डब्यामध्ये तुम्ही बघू शकता सगळ्या प्रकारचे मसाले आहेत. जे आपण वेगवेगळे मसाले असतात ते सगळे वेगवेगळ्या पिशव्यांमध्ये पॅक करून ठेवले आहेत, म्हणजे त्यांचा जो फ्लेवर आहे किंवा वास आहे तो एकत्र होणार नाही. आणि सगळे जे मसाले आहेत हे अशा चांगल्या क्वालिटीच्या प्लास्टिकच्या बॉक्समध्ये तिने पॅक करून ठेवले आहे. आणि खाली तुम्ही बघू शकता मॅट लावली आहे. साईडने दोन असे बॉटल ठेवण्यासाठी कप्पे तुम्ही म्हणू शकता दिलेले आहेत. खालचा जो सेक्शन आहे तो फ्रीजचा सेक्शन आहे. फ्रीजमध्ये अशा प्रकारचे खूप सारे सेक्शन दिले आहेत. वरचे जे दोन सेक्शन तुम्ही इथे बघू शकतात, स्लायडिंग शेल्फ आहे. इथे सगळे दुधाचे पदार्थ हे आई ठेवत असते. स्लायडिंग शेल्फमध्ये हे जे शेल्फ आहे ते तुम्ही मागे पुढे करू शकतात कन्व्हिनियंटली. आणि इथे मागे तुम्ही बघू शकतात बाहेर असं मॅजिक कुलिंगचा नॉब दिलेला आहे, म्हणजे तुम्ही जे टेम्परेचर आहे फ्रीजचं जे आपल्या वातावरणानुसार आपल्या शहराच्या टेम्परेचरनुसार ॲडजस्ट करू शकतात, म्हणजे जास्त कूलही नाही आणि जास्त गरमही नाही अशा प्रकारे. त्यानंतर हे ऑरेंज कलरचे तीन डबे तुम्हाला दिसत असणार, जिथे आईने उडदाचे पापड स्टोअर करून ठेवले आहे. फ्रीजमध्ये जो उडदाचे पापड ठेवले तर त्यांचा जो फ्लेवर आहे हा जसाच्या तसा राहतो, खराब होत नाही आणि व्यवस्थितपणे वर्षभरासाठी पापड हे टिकत असतात. अशा प्रकारे आईने पापड या डब्यांमध्ये ठेवले आहेत.
त्यानंतर जे आपल्या भाज्या वगैरे आहे, जसे लसूण आहे, कोथिंबीर आहे किंवा आलं आहे, हे ठेवण्यासाठी वेगवेगळ्या आकाराच्या पुन्हा बॉक्सेसचा वापर केला आहे. हा काचेचा बॉक्स आहे जिथे आलं आई ठेवत असते आणि आठवडाभराची जी लसणाची चटणी आहे तीसुद्धा आई करून ठेवते, म्हणजे स्वयंपाक करताना तिची घाई होत नाही. आणि खाली अशा प्रकारचे मॅट्स आईने लावून ठेवले आहेत, म्हणजे त्याच्याने कुठल्याही प्रकारचे चरे खाली तळाला लागणार नाही. तिथे आईने भाज्या ठेवल्या आहेत, कारण भाज्या ठेवण्याचा कारण असं की खालचा जो व्हेजिटेबलचा बॉक्स आहे या व्हेजिटेबलच्या बॉक्समध्ये आईने लोणच्याच्या बरण्या ठेवल्या आहेत, त्यामुळे जागा कमी होते. त्यामुळे सगळ्या ज्या भाज्या आहेत त्या वरती अशा फ्रीजच्या जे फ्रूट बॉक्स आहे तिथे ORGANIZE करत असते. इथे कैरीचं लोणचं असेल किंवा लिंबूचं लोणचं आहे, हे सगळं एका बरण्यांमध्ये भरून असं ठेवले आहे. आणि खाली पुन्हा मॅट लावली आहे, म्हणजे कुठलेही जेव्हा आपण लोणचं वगैरे काढू किंवा बरणी वगैरे काढू तर लोणचं खाली पडणार नाही किंवा खाली चरे लागणार नाही, यासाठी आईने काळजी घेतली आहे. तर अशा प्रकारे हा समोरचा जो फ्रंट पोर्शन आहे तो असा तुम्ही ORGANIZE करू शकतात. आता साईड डोअरमध्ये असे काही 4-5 सेक्शन दिले आहे जिथे मग बॉटल्स असतील किंवा छोटे मोठे ज्या वस्तू आपल्याला फ्रीजमध्ये आपण ठेवत असतो त्या ठेवल्या आहेत. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे सुटसुटीतपणे जशी गरज असेल तेवढ्याच वस्तू तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा. विनाकारण वस्तू कोंबून फ्रीजला अगदी भरलेल्यासारखं ठेवू नका. जेवढं सुटसुटीत आणि वेल ORGANIZE करता येईल तेवढं फ्रीज हे छान दिसत असतं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर त्याला लाईक करा, खाली कमेंट करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत पुढच्या आठवड्यात. तोपर्यंत धन्यवाद.